बातमी मुंबईतल्या एका सहकारी बँकेच्या संदर्भातली. न्यू इंडिया सहकारी बँकेचे खातेदार चिंतेत सापडले आहेत, कारण रिझर्व्ह बँकेनं या बँकेवर म्हणजेच न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर आर्थिक निर्बंध लादले आहेत. विविध प्रकारे लादलेल्या या आर्थिक निर्बंधांच्यामुळे खातेदारांना बँकेतून पैसे काढता येणार नाहीत. आपले पैसे आपल्याच खात्यातून काढण्याला लागलेले प्रतिबंध हे खातेदारांना चिंतेत टाकतायत. म्हणूनच न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या अंधेरीच्या शाखेबाहेर झालेली ही गर्दी त्यांच्या चिंतेचं आपल्यासमोर प्रतीक सादर करते आहे.
आम्ही 1982 पासून या बँकेमध्ये आमचं अकाउंट आहे. आता हे काल संध्याकाळी 7 वाजता आम्हाला कळलं की भाई बँक आमची हे झाले, रिझर्व्ह बँकने अंडर घेतलेलं आहे त्याला. तर आता हे लोक आम्हाला लॉकरसाठी बोलवलं आहे, तर आम्ही लॉकर ऑपरेट करून आमचे जे काय सामान आहे ते काढून जातो आम्ही.
तर निर्बंध घातले आम्ही काय, आता कस्टमरची हालत खराब होते ना मित्रा. निर्बंध घालून काय करणार मला सांग? तर कोणाला इकडे अर्जन्सीमध्ये पैसे पाहिजे असतील कुठे जाणार लोक? तुम्ही इंटरनेट बँकिंग बंद केलं आहे, तुम्ही ATM बंद केलं आहे, फक्त लॉकरसाठी. लॉकर कोणाची प्रॉपर्टी असते? It is a property of basically the customer, right? त्यासाठी पण एवढी मोठी लाईन आहे. तर उद्या जर कोणाला पैसे पाहिजे असेल तुम्ही काय करणार मला सांगा?
दरम्यान या खातेदारांना दिलासा द्यायचा प्रयत्न राज्य सरकारनं केला आहे.
कि आरबीआई जब कोई बैंक खराब परफॉर्मेंस करती है, जब उसके जो एसेट्स होते हैं वो डिप्लीट होते हैं, तो आरबीआई इस प्रकार के प्रतिबंध लगाती है, उस पर इंक्वायरी करती है, डिप्लीट होने वाले एसेट्स को रोकने की कोशिश करती है. अभी मेरे पास इसकी पूरी जानकारी नहीं है, लेकिन इसकी जो प्राथमिक जानकारी है उसके आधार पर मैं कहना चाहता हूं कि निश्चित रूप से आरबीआई ने जो कार्रवाई की है वो सोच समझ कर ही की होगी.
रिझर्व्ह बँकेने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर निर्बंध घातले आहेत, परंतु इन्शुरन्स डिपॉझिट स्कीमचा अंतर्गत प्रत्येक खातेदाराला आपल्या खात्यात किंवा फिक्स डिपॉझिटमध्ये 5 लाख पर्यंत इन्शुरन्स आपल्याला मिळेल. ज्यांच्या सेफ डिपॉझिट लॉकर्स आहेत त्याच्या सगळा सामान त्याला परत काढून घेण्याची संधी मिळेल. ज्यांनी बँक बुडवली आहे त्यांच्या विरोधात कारवाई पण होणार.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवरती निर्बंध लावलेले आहेत. आपण नवी मुंबईतील नेरूळ या शाखेबाहेरच आहोत. या ठिकाणी New India Cooperative Bank Limited आपण त्या शाखेच्या बाहेर आहोत. आपण बघतोय निर्बंध लावल्यानंतर नागरिकांनी बँकेमध्ये मोठी गर्दी केलेली पाहायला भेटत आहे आपल्याला.
ग्राहकांमध्ये नाराजीचं वातावरण पाहायला भेटतंय. एकंदरच पुढील 6 महिन्यांसाठी जे आहे बँकेचे पूर्ण व्यवहार जे आहेत ते बंद असणार आहेत. त्यामुळे ग्राहकांमध्ये जे आहे ते नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला भेटतंय. ग्राहकांनी आपण बघतोय ग्राहकांनी या बँकेच्या आतमध्ये जे आहे ठेवीदारांनी जे आहे गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. बँकेचे लॉकर्स असू दे किंवा अकाउंट्स असू दे याचे पूर्णपणे व्यवहार जे आहेत ते बंद करण्यात येणार आहे. ग्राहक मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. एकंदरच पुढील 6 महिने ग्राहक व्यवहार कसे करणार हा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय आणि बँक प्रशासन जे आहे ते ग्राहकांना समजवताना देखील आपल्याला पाहायला भेटते. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.